या माझ्या अकोले तालुक्यात, महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील हा अकोले तालुका आणि इथं काजवा महोत्सव ह्या मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये असतो आणि खूप सारी ही चंदेरी दुनिया. इथं या भंडारदऱ्याच्या परिसरात खूप काजवे आहेत भरपूर. साम्रद, उर्दावणे, रतनवाडी, कोलटेंभा ह्या भागामध्ये काजवे आहेत, मुदखेल ह्या परिसरात काजवे आहेत. तसेच तिकडे तुम्ही हरिश्चंद्रगड परिसरात गेले तर खडकीपासून पुढे गेल्यानंतर कोथळा असेल, लवाळी असेल किंवा पाचनाय असेल, ह्या भागात काजवे आहेत. त्याचबरोबर कुमशेतच्या पट्ट्यात गेलं तर शिरपुंजापासून पुढे गेलं तर काजवे आहेत. हा काजव्याचा अनुभव तुम्ही संध्याकाळी घेऊ शकाल. कुठेही निसर्गाचा ऱ्हास करू नका, कुठेही दंगामस्ती करू नका आणि त्या निमित्तानं तुम्ही या हा निसर्ग अनुभवा. हा निसर्गाचा एक आविष्कार आहे. एक झगमगती काजव्यांची दुनिया तुम्हाला तिथं पाहायला भेटेल. आणि दिवसभरामध्ये हरिश्चंद्रगड ट्रेक आहे, इकडं कळसुबाई ट्रेक आहे, इकडं तुम्ही गेले तर रतनगडचा ट्रॅक आहे, सांदन व्हॅली आहे, असं सगळं. इकडे गेलं तर हापाट्याचा कडा आहे हरिश्चंद्रगडाच्या परिसरात. असं सगळं खूप सारं पाहण्यासारखं आहे. नक्की तुम्ही फॅमिलीसह या. इथं आमचं फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा तिथले स्थानिक नागरिक तुमच्या स्वागतासाठी तयार आहेत. तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या भागात गेले तर तुम्ही आवर्जून तिथं तिथल्या लोकांकडनं करवंद घ्या, तिथल्या लोकांकडून आंबे घ्या. तिथं हे कुठे आंबे म्हणजे हे काही झाडाचे पाडाचे आंबे झाडाला पिकतात आणि खाली पडतात किंवा घरी पिकवले पेंढ्यामधले आंबे असतात. इथं कुठलंही रसायन वापरलेलं नसतं किंवा कुठल्याही पावडरनं पिकवलेलं नसतात. तसं तुम्ही पुढे गेला तर छोटे छोटे हॉटेल आहेत, टेंट्स आहेत. मुक्कामासाठी मुद्दाम टेंटमध्ये जा, निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला राहायला भेटेल. आणि त्यातून तिथल्या त्या तरुणांना, जे आदिवासी तरुण तिथं रोजगार निर्मिती करू पाहत आहे, तर त्यांना त्यातून रोजगार निर्माण होऊ शकेल. मग हरिश्चंद्रगडाच्या परिसरात गेलं तरी तसंच करा, इकडे भंडारदऱ्याच्या परिसरात गेलं तर तसंच करा, जेणेकरून तिथल्या स्थानिक तरुणांना रोजगार भेटू शकेल, त्यांच्या हाताला काम भेटू शकेल. आणि जेवण तुम्हाला घरगुती पद्धतीचं तिथलं साधं जे आदिवासी भागामध्ये जेवण बनवलं जातं अशा पद्धतीचं खूप सुंदर जेवण मिळू शकेल. त्यामुळं त्यातून तुम्हाला आनंद पण भेटणार आहे, तिथल्या तरुणांना रोजगार पण भेटणार आहे. आणि हा निसर्ग सांभाळण्याचं जे काम करते आमचं फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, तिथले स्थानिक आदिवासी असेल, तर ते त्यांना तिथल्या त्यांच्या उदरनिर्वाहासाठी पण यातून मदत होणार आहे आणि तुम्हाला पण अकोल्याची आमची ओढ लागणार आहे. आता ह्यानंतर काजवा सीझन झाला की काजवा सीझन नंतर आमचा रेन सीझन असतो की पावसाळ्यामध्ये पण खूप मजा असते. तर परत भेटूया पावसाळ्याच्या सीझनमध्ये. धन्यवाद.